माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आज दिनांक 3/5/2024 रोजी solapur महानगरपालिका आयुक्त व तसेच नगर अभियंता सारिका अकोलवार, झेडो अधिकारी मुजावर क्रमांक 7 यांना solapur यांच्याकडे गोल तालीम बहुउद्देशीय सेवाभावी संस्था solapur यांच्या वतीने निवेदन देण्यात आले. हे निवेदन कुंभारीवेस ते बलिदान चौक भरधाव वेगाने होणाऱ्या वाहतुकीबाबत होते. याप्रसंगी मुख्य उपस्थिती म्हणून संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री योगेश पिरचंद्र सलगर, महादेव स्वामी, योगेश धुळे व नागेश जळकोटे व संस्थेचे पदाधिकारी आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
जय श्रीराम. मी आपला गोल तालीम बहुउद्देशीय सेवाभावी संस्थाचा संस्थापक अध्यक्ष योगेश पिरचंद सलगर. solapur महानगरपालिकेच्या हद्दीत असणारा मुख्य बाजारपेठ त्या ठिकाणी नूतन केले गेलेला रोड कुंभारे चौक ते बलिदान चौक हे रोड अत्यंत वेगवान. ह्या रोडावर 2 व्हीलर, 3 व्हीलर व 4 व्हीलर व अवजड वाहतूक या रोडावरनं येरझारा करत आहेत व याच्यामुळे खूप मोठे अपघात रोजच्या रोज दिवसेंदिवस होत आहेत. तर त्या तक्रारी आमच्या संस्थेकडं आलेल्या अनुषंगानं आज आम्ही गोल तालीम बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीनं solapurचे महानगरपालिका आयुक्त यांना निवेदन दिलेले आहे व तसेच महानगरपालिका आयुक्त यांना निवेदन व सिटी इंजिनियर व झोनल अधिकारी यांनाही आम्ही निवेदन देण्यात आलेलं आहे. निवेदन देण्याचं कारण म्हणताना त्या ठिकाणी देवी देवतांचे मंदिर, शाळा व ट्युशन व solapurचा मुख्य मुख्य बाजारपेठ भुसार गल्ली व किराणा बाजार घेण्यासाठी solapurच्या आसपास असलेल्या ग्रामीणमधून खूप मोठे छोटे छोटे किराणाधारक व व्यवसायधारक व आसपासचे नागरिक त्या ठिकाणी येरझार करत असतात. पण त्यांची हालाकीची परिस्थिती आता सध्याच्या घडीला अशी झालेली आहे, त्यांना आपलं जीव मुठीत घेऊन त्या रोडावरनं फिरावं लागत आहे. छोटे छोटे चिमुकले असतील, ट्युशनला जाणारे किंवा शालेय विद्यार्थी असतील, त्या रोडावरनं फिरत असताना त्यांना खूप मोठा धोका सध्याला आहे या वेगवान गाड्यामुळं. व त्यासाठीच आम्ही आमच्या संस्थेच्या माध्यमातून अशी मागणी केलेली आहे, जे राष्ट्रीय महामार्गावर जे आपण गतिरोधक करत आहात की त्याचा पुढे जाऊन कुठल्याही वयोवृद्ध लोकाला असू दे किंवा युवकाला असू दे, कमऱ्याचा कुठलाही त्रास होऊ नये यासाठी त्या नियमावली अनुसारच, राष्ट्रीय महामार्गाच्या नियमावली अनुसारच या कुंभारे चौक ते बलिदान चौक या मार्गामध्ये गतिरोधक करण्यात यावे व त्याच्यावर झेब्रा पांढऱ्या पट्ट्या मारून व आपले सूचनेचे फलक किंवा पुढच्या दिशेला या या अंतरावर गतिरोधक आहे याची हे महानगरपालिका आयुक्तांनी असू दे किंवा संबंधित सिटी इंजिनियर असू दे किंवा अन्य कोणीही या रोडच्या संदर्भात अधिकारी असतील त्यांना आम्ही कळवण्यात येत आहोत की या ठिकाणी रोड नूतन केलेले गेलेलं असताना देखील गोल तालीम सारिका प्लास्टिक याच्या समोर खूप मोठा भले मोठा खड्डा पडलेला आहे. त्या खड्ड्यामधून दिवसभरात ना गाड्या स्लिप होऊन कितीतरी निष्पाप लोक अंगाला आपल्या इजा घेऊन जात आहेत. तर याची जाण या महानगरपालिका आयुक्तांना व्हावी, solapur महानगरपालिका आयुक्तांना व्हावी व झोन अधिकारी कोण असतील त्यांनाही व्हावे व हे टेंडरधारक रोड केलेलं जे कोणी आहे, मक्तेदार असते किंवा टेंडरधारक असते, त्यांनाही आमच्या संस्थेच्या माध्यमातून आणि आपल्या मीडियाच्या पत्रकार मीडियाच्या माध्यमातून सांगू इच्छित आहोत की जेवढं होईल तेवढं जल्दी हे जे काळभैरवनाथ मंदिर बलिदान चौक या ठिकाणी पडलेला खड्डा व सारिका प्लास्टिक गोल तालीम येथे पडलेले खड्डा व या रोडाच्या वेगवान गाड्या येणाऱ्या काळात व रोजही खूप मोठे अपघात होत आहेत. ते अपघात टाळण्यासाठी आमच्या संस्थेला व त्या बाजारपेठमध्ये असणाऱ्या व्यापाऱ्यांना व सर्वसामान्य लोकांना त्या ठिकाणी सहकार्य करावे अशी आमच्या संस्थेच्या माध्यमातून मागणी करतो, विनंती करतो. जर येणाऱ्या काळात आमची संस्थेची मागणी आपण मान्य केला नाही तर आमच्या संस्थेच्या माध्यमातून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल व त्याच्या पुढेही जे कुठले परिणाम होतील त्याला सर्वस्व महानगरपालिका आयुक्त व हे रोड संदर्भात जे कोणी मक्तेदार असतील ते जबाबदार असतील. जय श्रीराम.
माझं solapur news या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.